श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण वसुबारसेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगते वसुबारसबद्दल. हा सण खूप खास असतो, कारण या दिवशी आपल्याला दिवाळीची सुरुवात होते. सन दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबरला आहे. या दिवशी गाय आणि वासराचं पूजन केलं जातं. गाय ही आपली गोमाता आहे, तिचं खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की ती जिथं गाय पूजली जाते तिथं लक्ष्मी माता कायम राहते. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायचं, घर नीट स्वच्छ करायचं आणि पूजेसाठी जागा सजवायची. जर घरी गाय असेल तर तिला पाणी घालायचं, फुलं लावायची, हळद कुंकू लावायचं, तिच्या वासराला पण सजवायचं. जर घरी गाय नसेल तर तिचं चित्र किंवा मूर्ती ठेवून पूजा करायची. गायसमोर दिवा लावायचा, धूप, दीप, फुलं ठेवायची आणि नैवेद्य द्यायचा. नैवेद्य म्हणून अंकुरलेले मूग, चणे, गूळ आणि पुरणपोळी ठेवायची. या दिवशी दूध आणि दुधाचे पदार्थ वापरायचे नाही, कारण हा दिवस गोमातेच्या विश्रांतीचा असतो. पूजा करताना मनात प्रार्थना करायची, गोमाते, आमच्या घरात सुख, शांती आणि आरोग्य राहू दे, आमच्या लेकरांच्या आयुष्यात आनंद राहू दे, असं मनापासून म्हणायचं. नंतर आरती करायची आणि गाईला काहीतरी खाऊ घालायचं. काही स्त्रिया या दिवशी उपवास पण करतात. आपल्याला लेकरांसाठी आणि घरच्या सुख सुखासाठी संध्याकाळी घराच्या दारात छानशी रांगोळी काढायची आहे आणि त्यावर फुलांनी ओम गो माते नमः असं लिहायचं आणि त्याच्यासमोर दिवा लावायचा आणि आरती म्हणायची. या दिवशी एक गोष्ट नक्की मनात ठेवायची की आपण गाईचं रक्षण करायचं, त्यांना अन्नपाणी घ्यायचं आणि त्यांचा सन्मान करायचा, कारण गोमातेच्या आशीर्वादाशिवाय सुख शांती येत नाही. म्हणून यावर्षी सतरा ऑक्टोबरला आपल्या घरी वसुबारसीची पूजा नक्की करा. गोमातेच्या चरणी नमस्कार करा आणि आपल्याला दिवाळीची सुरुवात तिच्या कृपेने करायची आहे. गाय ही केवळ एक प्राणी नाही, तिचं खरं तर लक्ष्मीमातेचं रूप आहे असं आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. गायीच्या अंग अंगात देवाचा वास असतो, म्हणून तिला गोमाता असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की गायीच्या मुखात ब्रह्मा आहे, तिच्या कपाळात विष्णू आहे, तिच्या डोळ्यात सूर्य आहे आणि चंद्र आहे, तिच्या श्वासात वायुदेव आहे आणि तिच्या शेपटीत सर्व तीर्थाचं वासस्थान आहे. म्हणून गायपूजन म्हणजे थेट देवाचं पूजन करणं होतं. गाय ही आपल्याला जीवनाचं पोषण करते. तिचं दूध बाळापासून ते वृद्धापर्यंत सगळ्यांसाठी अमृतासमान असतं. तिचं आपल्याला अन्न देते, शेतीतील खत देते आणि तिच्या चरणी नमस्कार केला की पाप नष्ट होतात असंही म्हटलं जातं. लक्ष्मीमाता ज्या घरात राहते त्या घरात सुख, शांती, समृद्धी असते आणि असं शास्त्रात सांग सांगतं की ज्या घरात गोमातेचा सन्मान होतो तिथे लक्ष्मीमाता आपोआप स्थायिक होते. म्हणून वसुबारसेच्या दिवशी गाय आणि वासराचं पूजन करणं म्हणजे लक्ष्मीमातेची आराधना करणं होतं. म्हणून मित्रांनो, गायीला नेहमी आदराने वागवा, तिला अन्नपाणी द्या आणि रोज मनात एकच एक जरी म्हटलं तरी चालेल, जय गोमाता, लक्ष्मी मातेच्या रूपात सदैव आमच्या घरी राहो.